वैकुंठ चतुर्दशीच्या व्रतांचे कथांचे केवळ श्रवण केल्याने मनुष्याला वैकुंठाचा संसार प्राप्त होतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी ह्या कथांचे श्रवण पठण केल्याने 14,000 पापांचे दोष दूर होतात आणि मनुष्याला वैकुंठाचा संसार प्राप्त होतो. तर पहिली कथा अशी आहे की वैकुंठ चतुर्दशीच्या पौराणिक कथेनुसार एकदा नारदजी पृथ्वीभोवती फिरून वैकुंठ धामला पोहोचले. भगवान विष्णू त्यांना आदराने बसवतात आणि प्रसन्न होतात आणि त्यांच्या येण्याचे कारण विचारतात. नारदजी म्हणतात, हे भगवान, तुम्ही स्वतःला कृपानिधान नाव दिले आहेत. जे तुमचे प्रिय भक्त आहेत तेच हे जाणू शकता. सर्वसामान्य स्त्री पुरुष वंचित राहतात, म्हणून मला असा काही सोपा मार्ग सांगा की ज्याद्वारे सामान्य व्यक्तींनाही तुमची उपासना करून मोक्ष मिळू शकेल. हे ऐकून भगवान विष्णू म्हणाले, हे नारद, माझे ऐका. जे स्त्री पुरुष कार्तिक शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीचे व्रत करतात आणि माझी भक्तिभावाने पूजा करतात त्यांच्यासाठी स्वर्गाचे दरवाजे अक्षरशः उघडतील. यानंतर भगवान विष्णू जय विजयला सांगतात आणि कार्तिक चतुर्दशीला स्वर्गाचे दरवाजे उघडे ठेवण्याचा आदेश देतात. भगवान विष्णू म्हणतात की ह्या दिवशी जो भक्त माझे थोडेसे नाम घेऊनही माझी पूजा करेल त्याला वैकुंठ धाम प्राप्त होईल. तर दुसरी कथा अशी आहे की लाखो सूर्याच्या तेजा एवढे सुदर्शन चक्र भगवान शिवाने श्रीहरी विष्णूला दिले होते. पौराणिक मान्यतेनुसार एकदा भगवान विष्णू देवाधिदेव महादेवांची पूजा करण्यासाठी काशीत आले. मणिकर्णिका घाटावर स्नान केल्यानंतर त्यांनी 1000 स्वर्ण कमळाच्या फुलांनी भगवान विश्वनाथांची पूजा करण्याचा संकल्प केला. अभिषेक झाल्यानंतर जेव्हा त्यांनी पूजा करण्यास सुरुवात केली तेव्हा भगवान शिवाने त्यांच्या भक्तीची परीक्षा घेण्यासाठी कमळाचे फूल लपविले. पूजा पूर्ण करण्यासाठी भगवान श्रीहरींना 1000 कमळाची फुले अर्पण करावी लागली. फुलांचा अभाव पाहून त्यांना वाटले की माझेही डोळे कमळासारखे आहेत, मला कमळ नयन आणि पुंडरीकाक्ष म्हणतात. अशा विचार करून भगवान विष्णू आपल्या कमळासारखे डोळे अर्पण करण्यासाठी पुढे आले. भगवान विष्णूच्या ह्या अपार भक्तीने प्रसन्न होऊन देवाधिदेव महादेव प्रगट झाले आणि म्हणाले, हे विष्णू, तुझ्यासारखा माझा भक्त जगात दुसरा नाही. आजच्या कार्तिक शुक्ल चतुर्दशीला आता वैकुंठ चतुर्दशी असे संबोधले जाईल.
आणि जो ह्या दिवशी प्रथम तुमची उपासना आणि पूजा करेल त्याला वैकुंठाचा संसार प्राप्त होईल. या वैकुंठ चतुर्दशीला भगवान शिवाने लाखो सूर्याच्या तेजाएवढे सुदर्शन चक्र भगवान विष्णूला अर्पण केले. भगवान शिव आणि भगवान विष्णू म्हणतात की ह्या दिवशी स्वर्गाचे दरवाजे खुले राहतील. ह्या जगात राहणाऱ्या कोणत्याही व्यक्तीने हे व्रत पाळल्यास तो वैकुंठ धाममध्ये आपले स्थान निश्चित करेल. तर तिसरी कथा अशी आहे की जेव्हा पापी धनेश्वर ब्राह्मण वैकुंठ धामला पोहोचला, धनेश्वर नावाचा एक ब्राह्मण होता. तो खूप वाईट कृत्य करायचा आणि अनेक पापे करत असे. एके दिवशी तो गोदावरी नदीत स्नान करायला गेला. त्या दिवशी वैकुंठ चतुर्दशी होती. त्या दिवशी अनेक भाविक गोदावरी काठावर प्रार्थना करण्यासाठी आले होते. त्या गर्दीत धनेश्वरही त्यांच्यासोबत होता. अशा प्रकारे त्या भक्तांच्या स्पर्शाने धनेश्वरालाही पुण्य प्राप्त झाले. त्याचा मृत्यू झाल्यावर यमराजाने त्याला घेऊन नरकात पाठवले. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले की तो खूप पापी आहे, पण त्याने वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी गोदावरीत स्नान केले आणि भक्तांच्या पुण्यामुळे त्याची सर्व पापे नष्ट झाली. त्यामुळे त्याला वैकुंठ धाम मिळेल. त्यामुळे धनेश्वराला वैकुंठ धाम प्राप्त झाले. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी करावयाचे काही सोपे उपाय. वैकुंठ चतुर्दशीला तुळशीच्या 108 मण्यांच्या जपमाळेने भगवान विष्णूच्या नामाचा जप केल्यास लाभ होईल. असे केल्याने तुम्हाला लवकर भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होईल. नारदजींच्या विनंतीवरून भगवान विष्णूंनी आपल्या द्वारपाल जय विजय यांना वैकुंठाचे दरवाजे उघडे ठेवण्यास सांगितले होते. असे म्हणतात, या दिवशी जर तुम्ही भगवान विष्णूचे खऱ्या मनाने पूजा केली आणि विष्णू सहस्त्र नामाचा पाठ केला तर तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील. नारायणाच्या कृपेने तुम्हाला परमभक्ती प्राप्त होईल आणि शेवटी वैकुंठधाममध्ये निवास कराल. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव दोघांचीही पूजा करावी. तसेच या दिवशी भगवान विष्णूला तुळशीची पाने अर्पण करावीत. असे केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे कमी होतील, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. असे मानले जाते की ह्या दिवशी भगवान विष्णूने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी काशीतील गंगा घाटावर दिवा लावला होता. या दिवशी जो कोणी तीर्थक्षेत्र घाटावर पवित्र नदीजवळ संध्याकाळी दिवा लावतो त्याच्यावर महादेवासह भगवान विष्णूची अपार कृपा प्राप्त होते आणि त्याचे जीवन दिव्यासारखे उजळून निघते.
या दिवशी भगवान विष्णूला 1000 कमळाची फुले अर्पण करून मंत्रोच्चार करताना वैकुंठाचे दरवाजे त्यांच्यासाठी सदैव उघडतात आणि त्याला आयुष्यभर अपार सुख प्राप्त होते, अशी ही श्रद्धा आहे. जर तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबतच्या नात्यात प्रेम आणि शांती टिकवून ठेवायची असेल तर वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही स्वच्छ पाण्यात काही थेंब दूध, थोडे केशर आणि काही फुले टाकून शिवलिंगाला अर्पण करा. तसेच भगवान शिवाच्या ह्या मंत्राचा 108 वेळा जप करावा. मंत्र आहेत ओम नमः शिवाय. ह्या दिवशी असे केल्याने तुमच्या जोडीदारासोबतच्या नात्यात प्रेम आणि शांती राहील. जर तुम्हाला स्वतःमध्ये सकारात्मक विचार रुजवायचे असतील तर वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी एक पिंपळाचे पान घ्या, त्यावर हळद लावून स्वास्तिक चिन्ह बनवा आणि ओम नमो भगवते नारायणाय म्हणत श्री विष्णूच्या चरणी अर्पण करा. काही पिवळ्या रंगाच्या मिठाई देखील अर्पण करा. या दिवशी असे केल्याने तुमच्यामध्ये सकारात्मक विचार निर्माण होतील. जर तुम्हाला तुमच्या जीवनात संपत्ती आणि भौतिक सुख वाढवायचे असेल तर वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शिवमंदिरात जा आणि प्रथम शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करा, पूजा करा. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी असे केल्याने तुमच्या जीवनात धन आणि भौतिक सुखांची वृद्धी होईल. हर हर महादेव. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.